आणि आबा एवढे मोठे माणसं आहेत, परंतु कर्तृत्वाला मोठे. आबांचा उल्लेख प्रसाद भाऊंनी केला, रंगराव बापूंनी केला, गाजी साहेबांनी केला, आपल्या तालुका अध्यक्षांनी केला. अहो सरपंचापासून तर आज कॅबिनेट मिनिस्टर पर्यंत आबा या ठिकाणी पोहोचले, तर ते फक्त कार्यकर्त्यांच्या बळावर आणि कार्यकर्त्यांना जपल्यामुळे पोहोचले. आणि अशा आबा आपल्याला पालकमंत्री म्हणून जर मिळाले तर याच्या मागे एक खूप मोठं आदरणीय अजितदादा यांचं स्वप्न आपल्या जिल्ह्याकडून आहे, आदरणीय तटकरे साहेबांचं स्वप्न आपल्या जिल्ह्याकडून आहे, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांचं स्वप्न की जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबर त्या ठिकाणी झाला पाहिजे, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता त्या ठिकाणी आली पाहिजे. या एका उदात्त हेतून आबांना या ठिकाणी पालकमंत्री म्हणून या सर्व आपल्या नेते मंडळींनी त्यांनी या ठिकाणी पाठवलं. खरोखर एवढा मनाचा मोकळा माणूस आणि कामाला एवढा उरक आबांचा असतो. कालपासून हजारो लोक आबांना भेटायला येत आहेत आणि एकही नाराज होऊन जात नाही. प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम आबा करतायत आणि जिथल्या तिथंच मार्गी लावण्याचं काम करतायत. असं नाही बघू करू पाहू ह्या पद्धतीचं आबांचं काम नाही. मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी आबांचं करतो की कार्यकर्त्यांचा एवढा ओढा या अगोदरच्या कोणत्याच पालकमंत्र्याकडे आबा नव्हता. अनेक पालकमंत्री येऊन गेले, परंतु तुमच्यावर जेवढं प्रेम आमचा जिल्हा आता करायला लागलाय तेवढं प्रेम कोणत्याच पालकमंत्र्यावर कधी कोणी केलं नाही. अनेकांनी आबा सांगितलं, पक्ष संघटनेवर गेल्या दोन तीन महिन्यात कठीण काळ त्या ठिकाणी आला, अनेक प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना सोडून गेले, परंतु ही जी आज या ठिकाणी उपस्थित मंडळी आहे, मंचकावर उपस्थित सर्व नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी मंडळी, कार्यकर्ते मंडळी यांचा ठाम विश्वास दादांवर आणि या पक्षावर असल्यामुळं आज मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद अजूनही अजितदादांच्या पाठीशी आणि आपल्या घड्याळ या चिन्हाच्या पाठीशी त्या ठिकाणी आहे, याचा मनापासून आनंद मला या ठिकाणी वाटतो. अत्यंत वाईट परिस्थिती त्या काळात होती आबा. अचानक सगळे निर्णय बदलले. मलाही काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आणण्याचं काम आदरणीय काझी साहेबांच्या माध्यमातून झालं.
आणि फार कमी वेळेत निवडणूक लढायची संधी त्या ठिकाणी मला मिळाली. आपण संधी देणारा हा एकमेव पक्ष आज मी त्याला मान्य करतो. माझं आयुष्य मी दोन हजार दहा पासून राजकारणामध्ये आलो होतो. आज आता पंधरा वर्ष होत आले. एकोणावीसलाही मी जर लढलो असतो कदाचित काजी साहेबही सोबत असते, त्यांचंही तेव्हाही मला आशीर्वाद होतेच, परंतु शक्य झालं नाही. संधी मला कोणत्याच पक्षाने त्या ठिकाणी दिली नाही. आणि आता संधी देणारा पक्ष म्हणून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्यांनी मला पहिल्यांदा संधी दिली आणि पहिल्यांदा निवडून आणण्याचं काम आपल्या सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादानं, काजी साहेबांच्या सोबतीनं, आबांच्या आशीर्वादानं, दादांच्या आशीर्वादानं, तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, या सर्व मंडळीच्या आशीर्वादानं आणि मायबाप जनतेच्या, सिंदखेड राजा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मला आपल्या समोर या ठिकाणी एक आपला सेवक म्हणून उभं राहायची संधी मला दिली, तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे त्या ठिकाणी मिळाली. आणि जर काम करायचं, काम आपण सगळेजण करतो, परंतु संधी मिळते का? आता प्रसाद जाधवांशी माझं आता बोलणं सुरू होतं, खूप दिवस वाया गेले म्हणे. आता ठीक आहे, कसे गेले काय गेले मागचं काढत बसायचं नाही. संधी मिळत नाही हा मोठा ड्रॉबॅक जर कोणत्या पक्षामध्ये असेल तर तो पक्ष कधीच मोठा होणार नाही. जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्याला संधी देण्याचं काम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतंय. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी तुमच्या समोर एक आमदार म्हणून त्या ठिकाणी उभा आहे. म्हणून तुमच्या कष्टाचं त्या ठिकाणी सोनं करण्याचं काम आबांच्या माध्यमातून मंचकावर उपस्थित असलेली सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आणि तुम्हाला बळ देण्याचं काम, फक्त तुम्ही या पक्षासाठी कष्ट घ्या, पक्षासाठी पक्ष बांधणीसाठी मेहनत करा, पक्ष बांधणीसाठी जीवाचं रान त्या ठिकाणी भविष्य काळात करा. तुम्हाला कोणी खाली हात त्या ठिकाणी आम्ही जाऊ देणार नाही, अशी ग्वाही मी आपल्या सर्वांना आबांसमोर या ठिकाणी देतो. आम्ही अहोरात्र तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे, परंतु तुम्हाला तुमचं योगदान पक्ष बांधणीसाठी त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि जर तुम्ही योगदान तुमचं देसाल, तुम्ही काम पक्षासाठी अहोरात्र करसाल, लोकांना जोडण्याचं काम करसाल, लोकांच्या सुखादुखात जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपण जर करू तर निश्चितच आपल्याला यश आल्याशिवाय भविष्य काळात त्या ठिकाणी राहणार नाही, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
खऱ्या अर्थानं आबा हे ताकद देण्यासाठी आपल्याला आले. पूर्वी मोजक्याच मतदारसंघापुरता हा पालकमंत्री महोदय त्या ठिकाणी वागत असतील किंवा स्थानिक नेते आपल्या त्या पद्धतीने वागत असतील, परंतु आता आबांनी ठरवलंय की संपूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सक्रिय काम करतो त्याच्यापर्यंत आपल्या निधीचा वाटा, फुल न फुलाची पाकळी त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, अशी आबांची भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आबांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार या ठिकाणी मानतो की आबा तुमच्यासारख्या प्रगल्भ विचार करणारे नेते आम्हाला मिळाले आणि आपल्या सर्वांचे दिवस आता भविष्यात बदलणार आहे, परंतु आपल्याला मेहनत घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून कळकळीने सांगतो, पक्ष बांधणीसाठी आपण सर्वांनी मेहनत या ठिकाणी घेतली पाहिजे. आपल्या सर्वांना अनेक काळ त्याचा चांगला काळ समोरचा आहे. निश्चितच या मतदारसंघामध्ये, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण राष्ट्रवादीमय वातावरण त्या ठिकाणी झालं पाहिजे. जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायतीच्या निवडणुका आता आगामी काळात होणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करून दाखवणं आहे, चांगल्या पद्धतीच्या सीट्स आपल्या निवडून आणाव्या लागणार आहे आणि त्यासाठी मेहनत आपल्याला सर्वांना घ्यावी लागणार आहे. त्यामुळे जनतेत जाऊन आपण जनतेच्या सुखादुखात त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम जर केलं तर निश्चितच आपल्याला यश येईल. आबा आपल्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे. अनेक गोष्टी बोलायच्यात, आबांनाही बोलायचंय. कालपासून पाणी टंचाईची मिटिंग असेल, प्रशासकीय अनेक मिटिंगा असतील, माझ्या मतदारसंघातील अनेक प्रश्न होते, सोडवण्याचं काम आबांनी केलं, अनेक प्रश्न मार्गी त्या ठिकाणी लागले आणि असंच दर महिन्याला आबा या ठिकाणी येणार आहे. प्रत्येक तालुक्याचा दौरा होणार आहे आणि पुढचे काही तालुक्याचे दौरे झाल्यानंतर अजितदादांची सभा, आदरणीय तटकरे साहेबांची, प्रफुल्लभाई पटेलची, या तिघांची सभा आबांच्या नेतृत्वात आपल्याला घ्यायची आहे. याची तयारी आपल्याला भविष्यकाळात करायची आहे. तर संघटना बांधणीसाठी आपण सर्वांनी झोकून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या कार्यक्रमाच्या आयोजकांना खूप खूप त्यांना अभिनंदन देतो, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.